दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्त भक्तांनो, आज मी तुम्हाला असा एक मंत्र सांगणार आहे जो मंत्र तुमच्या जीवनातील सर्वात कठीण काळातही तुम्हाला आधार देईल, तुमच्या समोरील सर्व संकटांचा आणि विघ्नांचा नाश करेल आणि तुमच्या मनामध्ये आशा, विश्वास आणि श्रद्धा प्रज्वलित करेल. हा मंत्र अत्यंत शक्तिशाली आहे, दिव्य आहे, पवित्र आहे. सर्व विघ्नांचा नाश करणारे, संकटांचा नाश करणारे, नकारात्मक शक्तींचा नाश करणारे असे हे आपले दत्तगुरू आहेत. दत्त भक्तांनो, तुम्ही कितीही कठीण परिस्थितीमध्ये असा, कितीही मोठं आर्थिक संकट तुमच्यासमोर असू द्या, कितीही मोठा कौटुंबिक कलह असू द्या, आरोग्याची समस्या असू द्या किंवा तुमच्या मनातील भीती दडपण असू द्या, हा जो मंत्र आहे ना, हा मंत्र तुमच्या मार्गातील, तुमच्या जीवनातील प्रत्येक अडथळ्याला दूर करतो. भगवान दत्तात्रेयांचा आशीर्वाद तुम्हाला नवीन दिशा आणि नवीन ऊर्जा या मंत्राच्या माध्यमातून प्रदान करतो. दत्त भक्तांनो, आपल्या जीवनामध्ये असेही क्षण येतात जेव्हा सर्व काही अंधारमय वाटतं, पण लक्षात ठेवा, कोणतेही संकट तुमच्यापेक्षा मोठे नाही. आज मी तुम्हाला जो मंत्र सांगत आहे हा मंत्र तुमच्या आत्म्याला शक्ती देतो, हा मंत्र तुम्हाला धीर देतो, हा मंत्र तुमच्या संकट काळात तुम्हाला मदत करतो. हा मंत्र जपताना तुम्ही भगवान दत्तात्रेयांना तुमच्या हृदयात आमंत्रित करता आणि त्यांच्या कृपेने तुमच्या जीवनातील प्रत्येक अडचण दूर होते. हा मंत्र म्हणजे केवळ शब्द नाहीत, तर एक दैवी शक्ती आहे जी तुम्हाला कठीण काळामध्ये आधार देते आणि तुम्हाला पुढे जाण्याची प्रेरणा देते. दत्तभक्तांनो, हा मंत्र जपण्यासाठी शांत ठिकाण निवडायचे, स्वच्छ आसनावर आपल्याला बसायचे, स्वच्छ कपडे परिधान करायचे, डोळे बंद करायचे आणि भगवान दत्तात्रेयांचं स्मरण करायचे. दीर्घ श्वास घ्या आणि मनामध्ये पूर्ण श्रद्धा ठेवून या मंत्राचा जप करा. मंत्राचा जप करताना दत्तात्रेयांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर धूप, अगरबत्ती, दिवा लावा. दत्तात्रेयांच्या मूर्तीला, फोटोला फुलं अर्पण करा आणि यानंतर या मंत्राचा जप 108 वेळा सुरू करा. दत्त भक्तांनो, तुम्हाला विश्वासाने सांगतो, तुमच्या जीवनामध्ये या मंत्रामुळे सकारात्मक बदल घडतील.
जर तुम्ही या मंत्राचा सातत्याने 40 दिवस जप केला तर भगवान दत्तात्रय तुमच्या मार्गातील सगळ्या प्रकारची विघ्न दूर करतील. तुमच्या घरी सुख, समृद्धी, ऐश्वर, संपत्ती, पैसा, अडका सर्व काही येण्याचे मार्ग तुम्हाला दिसू लागतील. फक्त श्रद्धेने करा, निष्ठेने करा, श्री दत्तगुरूवर पूर्ण विश्वास ठेवून ही सेवा करा. हा मंत्र म्हणा. हा मंत्र म्हणजे एक प्रकारची सेवाच आहे. एका भक्तानं असं सांगितलं की त्याच्या जीवनामध्ये आर्थिक संकटं इतके वाढले होती की तो पूर्णपणे हताश झाला होता. काय करावे आणि काय नाही हे त्याला काहीच समजत नव्हते. पण त्याने हा मंत्र 40 दिवस जपला, नित्य नियमानं जपला, विश्वासाने जपला आणि त्याला अचानक नवीन संधी प्राप्त झाली. दुसऱ्या एका भक्ताने सांगितलं की तिच्या कुटुंबातील कलह या मंत्राच्या जपाने शांत झाला आणि घरामध्ये सुख शांती नांदू लागली. असे चमत्कार भगवान दत्तात्रेयांच्या कृपेने शक्य आहेत. तुम्ही हा मंत्र जपून तुमच्या जीवनातील संकटावर मात करू शकता. दत्त भक्तांनो, आजच या मंत्राचा जप सुरू करा, नित्य नियमानं सुरू करा. तुमच्या जीवनातील कठीण काळात हा मंत्र तुमचा खरा साथीदार बनू शकतो. तर दत्तभक्तांनो, सर्व काही देणारा, तुमचे विघ्न, तुमचे संकट, तुमच्या अडचणी दूर करणारा असा दत्तात्रेयांचा हा जो मंत्र आहे, हा मंत्र अत्यंत शक्तिशाली, पवित्र आहे. तो मंत्र नक्की रोज जपण्याचा प्रयत्न करा. आणि तो मंत्र असा आहे, ओम दत्तात्रेयाय सर्व विघ्नहणाय स्वाहा. तर असा हा शक्तिशाली मंत्र आहे. दत्तात्रेयांचा अत्यंत प्रिय असा हा मंत्र आहे. तर हा मंत्र रोज नक्की जपण्याचा प्रयत्न करा आणि बघा, 40 दिवसामध्ये तुमच्या जीवनामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे बदल तुम्हाला अनुभवायला मिळतील. तर नक्की हा मंत्र जप रोज नित्यनियमानं 108 वेळा 40 दिवस सलग करण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःच तुम्हाला या मंत्राची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही.
आजच या मंत्राचा जप सुरू करा, नित्य नियमानं सुरू करा. तुमच्या जीवनातील कठीण काळात हा मंत्र तुमचा खरा साथीदार बनू शकतो. तुमचे अनुभव, तुमच्या भावना आमच्यासोबत कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. आणि हा मंत्र जपताना तुम्हाला काय बदल जाणवले, तुमच्या जीवनामध्ये काय चमत्कार तुम्ही अनुभवले, आम्हाला नक्की सांगण्याचा प्रयत्न करा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.